सावनेर पंचायत समिती कार्यालयात कार्यरत असलेले जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता बिहारे साहेब यांचा काल सेवानिवृत्ती झाले होते. या प्रसंगी MAHARASHTRA राज्याचे माजी मंत्री सुनील केदार, पंचायत समितीचे सभापती गोविंदा ठाकरे, उपसभापती राहुलजी तिवारी, माजी उपाध्यक्ष रहाटे, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, कार्यालयीन सर्व अधिकारी, विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी बंधू भगिनी वृंद, तसेच पत्रकार बंधू आणि आप्तेष्ट, तसेच माननीय गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी बावणे मॅडम आणि इतर सर्व मान्यवर मंडळी या सेवानिवृत्ती सोहळ्याला उपस्थित होते. सुनीलजी केदार यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला.
माझा एकतीस तारखेला सेवानिवृत्तीचा जो पिरियड असतो, उद्या सुट्टी आल्यामुळं पंचायत समिती सावनेरच्या वतीने माननीय सभापती व त्यांच्या सर्व चमूने, सन्माननीय चमूने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. मी त्यांना शतशत आभार व्यक्त करतो त्यांच्याबद्दल.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.